सचिव लक्ष्मण सोनवणे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा सचिव संघटनेकडून तीव्र निषेध. विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे सचिव लक्ष्मण सोनवणे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा बागलाण तालुका गट सचिव संघटनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की, सचिव लक्ष्मण सोनवणे यांच्याकडे आनंदपूर, अखतवाडे, कोपीर व गोराणे येथील विविध कार्यकारी सोसायटीचे कामकाज आहे. सध्या शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेसाठी माहिती सादर करण्यास अत्यल्प कालावधी दिल्याने सुट्टीच्या दिवशीही संस्थेचे कामकाज करावे लागत आहे. दिनांक 21 डिसेंबर रोजी गोराणे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे कामकाज आटपून दुपारी सुमारे 3 वाजेच्या सुमारास परत येत असताना दोदेश्वर रस्त्यावर दबा धरून बसलेल्या द्याने येथील रहिवासी संजय त्र्यंबक कापडणीस व त्याच्यासोबत असलेल्या एका अनोळखी व्यक्तीने मोटारसायकल आडवी लावून लक्ष्मण सोनवणे यांना अडवले. माझ्या मेव्हण्याला नील दाखला का दिला नाही, या जुन्या वादावरून शिवीगाळ करत त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. तसेच त्यांच्या दप्तरातील वसुली रजिस्टर काढून घेऊन त्यातील काही पाने फाडून नेण्यात आली. या घटनेनंतर बागलाण तालुका गट सचिव संघटनेने सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील तसेच तहसील कार्यालयास निवेदन दिले आहे. आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई न झाल्यास जिल्हाभर काम बंद आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. लक्ष्मण सोनवणे यांनी कर्ज थकबाकी असताना नील दाखला देणे अशक्य असल्याचे स्पष्ट करत 1.5 वर्षांपूर्वी झालेल्या वादातून आपल्यावर हल्ला झाल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा गट सचिव संघटनेचे प्रतिनिधी दिनेश मोरकर, जिल्हा गट सचिव संघटनेचे उपाध्यक्ष प्रशांत सोनवणे, भाऊराव खरे, सुनील देवरे, प्रमोद पवार, रवींद्र भारती, गणेश वाघ, अनिल आहेर, विकास पवार, पोपट भोये, जयवंत भामरे, दिनेश पाटील, सुनील राऊत, बळवंत जाधव, बाळू भागाराम, अशोक नश्वर, गंगात्रेय खैरनार, राजेंद्र खैरनार, विजय सूर्यवंशी, सोमनाथ पवार, वाळजू चोरे, बंडू महाले, मोठा भाऊ दळवी, रामदास जगताप, आनंदा साळुंखे, संजय सूर्यवंशी, प्रशांत सोनवणे, दिलीप सूर्यवंशी, वाल्मिक खांडवी आदींनी निवेदनावर सह्या केलेल्या आहेत. BN Maha News, Satana.
त्याला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी आम्ही तुम्हाला हे आज निवेदन दिलेलं आहे आणि तुमच्याकडनं शासन दरबारी आम्हाला न्याय मिळावा ही अपेक्षा आम्ही तुमच्याकडनं ठेवतो.
आम्हाला सर्व सचिवांना न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
सचिव बांधव लक्ष्मण विठ्ठल सोनवणे, आखातवाडे वीज कार्यकारी संस्थेचे सचिव, हे रविवारी ड्युटीवर जात असताना त्यांना दोधेश्वर फाट्याजवळ संजय कापडणीस व इतर एक यांनी जबरदस्ती मारहाण केली. तर त्यांच्यावर शासनातर्फे कठोर अशी कार्यवाही व्हावी. जर त्यांच्यावर कार्यवाही न झाल्यास आम्ही कर्जमाफीचं काम बंद आंदोलन करण्यास तयार आहोत किंवा उपोषणाला बसू.
गट सचिव संघटनेचा, गट सचिव संघटनेचा, गट सचिव संघटनेचा.
या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो.